नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आली 3500 क्विंटलची. किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 6775 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. आवक आली 4300 क्विंटलची. किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7020 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6930 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. जात आहे HR मध्यम स्टेपल. आवक आलेली 580 क्विंटलची. किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 6825 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. जात आहे लोकल. आवक आलेली 51 क्विंटलची. किमान दर भेटले 6830 रुपये, कमाल दर भेटले 6880 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6855 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुन. जात आहे लोकल. आवक आलेली 93 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7125 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. जात आहे लोकल. आवक आलेली 431 क्विंटलची. किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. जात आहे लोकल. आवक आलेली 3150 क्विंटलची. किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 7055 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा माडेली. जात आहे लोकल. आवक आलेली 1000 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6925 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. जात आहे लोकल. आवक आलेली 122 क्विंटलची. किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. जात आहे लांब स्टेपल. आवक आलेली 830 क्विंटलची. किमान दर भेटले 6550 रुपये, कमाल दर भेटले 7045 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 1700 क्विंटलची. किमान दर भेटले 6100 रुपये, कमाल दर भेटले 6150 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिमायतनगर. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 123 क्विंटलची. किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.